संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल बेळगावतर्फे आयोजित विद्यापीठ मेळाव्याला विद्यार्थ्यांसह पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमात देशभरातील विविध 14 विद्यापीठांकडून करिअर अभ्यासक्रमांचे मार्गदर्शन करण्यात आले. एका छताखाली विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअर मार्गांचा शोध घेण्याची संधी याद्वारे प्राप्त झाली. बेळगावातील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलतर्फे यंदाच्या दुसऱ्या वर्षी कर्नाटकसह भारतातील विविध राज्यातील तसेच विदेशातील विद्यापीठांचा या करिअर मार्गदर्शन मेळाव्यात सहभाग होता. स्थानिक विद्यार्थ्यांना 12वी तसेच पदवीनंतर कोणते क्षेत्र आणि अभ्यासक्रम निवडावा याविषयी संभ्रम असतो. अशा विद्यार्थ्यांना परीक्षेआधीच विविध अभ्यासक्रमांची माहिती दिली तर मुलांचे भविष्य उज्ज्वल बनू शकते. या उदात्त हेतूने करिअर मार्गदर्शन मेळावा भरवण्यात आल्याचे संजय घोडावत शाळेचे प्रशासकीय अधिकारी भीमा गोणी यांनी सांगितले. बेळगावमधील 20हून अधिक शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी, पालक आणि प्रतिनिधींनी सदर मेळाव्यास भेट देऊन या संधीचा लाभ घेत माहिती जाणून घेतली. याप्रसंगी अमिटी विद्यापीठ, सिम्बॉयसिस स्किल्स अँड प्रोफेशनल विद्यापीठ, तोलानी मेरीटाईम इन्स्टिट्यूट, दयानंद सागर विद्यापीठ, एज्यू अलायन्स विद्यापीठ, संजय घोडावत विद्यापीठ, MIT Vishwaprayag Vidyapeeth, Gogte institute of technology, Sanjay Ghodawat global education, guardian angel institute of hotel management आणि GLIT Z institute of technology अशा नामांकित शैक्षणिक संस्थांनी यात सहभाग घेतला होता. दरम्यान या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून RCUतील माहिती विज्ञानचे सहाय्यक प्राचार्य डॉक्टर किरण सावनूर यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी अशा मेळाव्यांचे महत्त्व अधोरेखित केले. प्राचार्य सॅमसन गोन्साल्विस यांनी विद्यार्थ्यांपर्यंत सर्वोत्तम करिअर मार्ग आणि अभ्यासक्रम पोहोचवण्यासाठी आम्ही असे उपक्रम नेहमी राबवत असतो, असे सांगत विद्यार्थ्यांना जागतिक शैक्षणिक क्षितिजावर परिस्थितीची जाणीव आणि ज्ञान वाढवण्यासाठी हे उत्तम व्यासपीठ ठरल्याचे सांगितले. यावेळी संजय घोडावत शाळेचे प्रशासकीय अधिकारी भीमा गोणी, दीपक पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आयोजित या मेळाव्याचा सुमारे 500हून अधिक विद्यार्थी व पालकांनी लाभ घेतला.